स्वामी समर्थ भगवान शिवांचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर सर्व समस्यांवर तोडगे एक दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध तापनाश पावतात दोन चंदन केशर कापूर मिश्री चलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते तीन महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते चार भगवान शंकराला दिवा ओळ्या तर ज्ञानाची प्राप्ती होते पाच जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजन्य धुवून शिवलिंगावर अर्पण करावे यानंतर तिथे बसून ओम नम शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकवेल सहा जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगाचीतून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबांचे चरण असतात त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला ता थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांची पंचाक्षरी किंवा मग शिवाय नमस्तम किंवा महामृत्युजय मंत्रांचं स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी आपली इच्छा लवकरच पूर्ण होते सात कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोम प्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करावा यामुळे घरात शांतता कायम राहते आठ लग्न करायची असेल तर करा हा उपाय शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितला आहे शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या पुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते जुईच्या पुलाने पूजन केल्याने कधीही धन दन आणि धान्याची कमतरता भासत नाही नऊ सकाळी शिवदर्शनाने पाशलनोक्षण दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुत्य प्राप्ती होते दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो दहा शंकराजवळ साखर व गुळ पाहिल्यास धनसंचय होतो अकरा आक रुईचा गुलाबी फुल कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असेल तुम्हाला खूप भीती वाटत असेल खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटत असेल तुमचा डावाडोळा फडफडतोय कधीतरी गडबड होणार आहे तेव्हा जेव्हा रुईचे गुलाबी फुल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदुरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग नक्कीच निघतो ना बारा कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच चुकून सुद्धा घालायचा त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही त्याला दरित्री केल्याशिवाय राहत नाही तेरा अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते चौदा शिवाला सहा महिन्यातून आराम मिळतो पंधरा शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते रोगनाथ होतो दहा सोळा दही दूध ताप तूप मध गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते वेगाने रूप नाश होतो सतरा शिवाला काळी ते धनप्राप्ती सुलभ होते अठरा पाण्यात काळी ते नसून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापी नष्ट होतात आणि जीवनात ही सर्व संकटे दूर होतात यामुळे अशुभी कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारच्या सुख प्राप्त होते एकोणीस शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा असे केल्याने पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम नक्कीच मिळतो वीस तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात एकवीस जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोर अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आपला रोग तीन महिन्यात समाप्त होईल बावीस शिवपूर्णानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायीच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा तेवीस दर सोमवारी मुठभर तांदूळ व्हायल्यास इच्छापूर्ती लवकर होते चोवीस शिवसस्त्रनामास तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो पंचवीस शिवाला वीज कमे व्हायल्यास एक हजार बिल्बपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते सव्वीस ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वा, द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मदाने ओम लिवावा व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधेरेखाली एक पात्र ठेवावे व तीर्थ घ्यावे द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थॉयरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थॉयरॉइड मध्ये फरक जाणवतो सत्तावीस एक बिल्बपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य मिळते त्या बिल्बपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वास आहे तीर तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते बेलाचे फूल आणि पान अर्पण सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते एकोणतीस जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही तीस दोतारचे फूल अर्पण केल्याने महादेव सूर्यदेव पुत्र प्रदान करतात जो पुलाचा उद्धार करतो एकतीस प्राजक्ताच्या फुलानी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी येते बत्तीस शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो तेहत्तीस चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते चौतीस पाण्याचं विश्व शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यामध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक रूपांतर होते लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा या उपायाने लवकरच लग लग्नाचे योग जुळून येऊ यो शकतात छत्तीस दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते सदतीस तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात घरामध्ये गोमूत्र शिंपडावे अडतीस कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह हो, पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गाई ब्राह्मणादान ब्रह्मदानाचे दिल्याचे पुण्य मिळते एकोणचाळीस रोज शिवसृष्टी केल्यास मनाचा मोह दूर होतो चाळीस उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो एक्केचाळीस साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील दूध होतात बेचाळीस भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते त्रेचाळीस शिवमंदिरात षोडपचारपणाने पूजन केल्यास शंभर अपराध शम्य होतात चव्वेचाळीस जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते गहू अर्पण केल्याने आपत्य वृद्धी होते पंचेचाळीस तल्लक बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे करावेचाळीस मदाने महादेवाचा अभिषेक केल्यास टी बी रोगातून सत्तेचाळीस ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देवाला सुखे खोबरे अर्पण करावे यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधार तेचाळीस श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नम शिवाय लिंग हे पाणी शिवलिंग अर्पण करा या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात एकोणपन्नास ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी करावा मंगळवारी जो प्रदूष येतो त्याला भ्रम प्रदोष म्हणतात पन्नास शिवपुरानुसार शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते याशिवाय मनाने पूजन केल्याने टीबीचे रु रू, रुग्णही बरे होतात आणि आके रुईचे फुल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो एकावन्न लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो बावन भगवान शंकराला विड्याचे एक पान पाहिले तर भूक संपत्ती प्राप्त होते त्रेपन्न महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो चोपन कण्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात ती अर्पण केल्याने पापांचा नाश होतो पंचावन्न ताप ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकरच फरक पडेल सुख आणि अपत्यवृद्धीसाठी महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मान्यता आले आहे छप्पन्न जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गायच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते श्री स्वामी समर्थ हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद